नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय श्री रसाळ सर, रमेश इंगळे उत्राटकर आणि स्वतः आजचे सन्माननीय सन्मानमूर्ती श्रीधर नांदेडकर आणि इथं उपस्थित असलेले आपण सर्व श्रोते आणि मित्रमैत्रिणींनो, श्रीधरचं मी सर्वप्रथम अभिनंदन करते, त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि आजचा हा दिवस त्याच्या आयुष्यात जसा आनंदाचा आहे तसा तो आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात त्याच्याशी जोडलेल्या सगळ्या लोकांशी महत्त्वाचा असल्यामुळं आपण सगळेच त्याच्या या आनंदात सहभागी आहोत याची पण एक खात्री मी बाळगते. आणि मला त्याच्याबद्दल जे काही थोडंसं सांगायचं आहे, खरं तर त्याच्याबद्दल बोलताना बऱ्याच गोष्टी बोलता येतील, कारण वेगवेगळ्या पातळ्यांवर त्याचे आणि माझे असे संबंध आहेत. श्रीधर माझ्या मुलाचा मित्र, त्यामुळं तो तसा मुलासारखा आहे. तो ठाले पाटलांकडं त्यांच्या कॉलेजला नोकरीला होता आणि माझ्या पुतण्यांबरोबर वावरला. तो जसं त्यांना आप्पा म्हणतो तसं मला प्रेमाने बाई म्हणतो. असे कौटुंबिक संबंध हे आधीच होते, पण तो कवी आहे हे कळल्यावर हळूहळू त्याचे माझे आणखी वेगळ्या पद्धतीचे एक मैत्रीचं, स्नेहाचं एक नातं हळूहळू वाढत गेलं. तर त्याच्याबद्दलच मी इथं आज बोलते. आता रवीनी अनेक गोष्टींचा उल्लेख केला, तर त्या सगळ्या वगळून एक 5 मिनटं मी आणि श्रीधर आणि त्याची कविता याच्याबद्दल इथं थोडंसं बोलते. आम्ही श्रीधर नांदेडकरांवर आमचा अंक करतोय, तुम्ही त्यात श्रीधरवर एखादं टिपण लिहाल का, असा काव्याग्रहाचे संपादक श्री विष्णू जोशी यांनी मला फोन केला. मी गद्य असं काही लिहित नसल्यामुळं त्यांना काय सांगावं या विचारात मी पडले. श्रीधरवर अंक काढतायत याचं मला कौतुक वाटलं, आनंद पण झाला. लिहायचा प्रयत्न करायला हरकत नाही असंही वाटलं. सवयीचं नसल्यानं थोडं अडखळतच हे काम करता येईल, पण जमेल तसं लिहूया असं ठरवून मी त्यांना होकार दिला आणि पुढचे 8 दिवस काय लिहावं याच्या ताणात काढले. श्रीधर आणि मी आम्ही दीर्घकाळ बरोबर आहोत. अनेक गोष्टी, कौटुंबिक प्रसंग, पुस्तकांची देवाणघेवाण हे सर्व सहज होत आलं. तरी प्रश्न पडला की मी श्रीधरला किती ओळखते, कधीपासून ओळखते, आणि असा विचार करताना कितीतरी गोष्टी सहज समोर आल्या. कधी आणि कसे भेटलो ते आज नीट आठवत पण नाही, तरी त्यामुळे गेलेल्या काळाचं एक मोठंच भान समोर आलं. या सर्व प्रवासात सतत बरोबर राहिली ती कविता, त्याची आणि माझी पण. त्याच्या स्नेहबंधात कवितेने आणि कवितेमुळंच सर्वात जास्त जागा व्यापलेली आहे.
त्यालाही आणि त्यालाही आमची ओळख वाढत गेली तसं त्यालाही आणि त्याच्या आणि इतरांच्या कवितेवर माझ्याशी बोलायची गरज वाटू लागली. कवी असण्याचा तो मोठा भाग होता. आज त्याच्या आणि माझ्या वयाचं अंतर पार करून आम्ही साहित्यावर, नव्या लेखक कवींवर संवाद करतो आणि आपापल्या पिढीचे विचार आणि घडणं आम्ही लवचिकतेने ओलांडतो. त्यातले पूर्वग्रह आणि सकारण अकारण येणारा आकस आमच्या संवादात येत नाही, कारण तो त्याच्या आणि माझ्याही स्वभावाचा भाग नाही. माणसं एकाच वेळी चांगली आणि वाईट असतात, पण मुळात ती वाईट नसतात. त्यांच्याकडे थोडं निरपेक्ष पाहावं असं आम्हाला वाटतं. अगदी त्याच्या माझ्या कवितेतही माणसं अशी सुहृद असल्यासारखी वावरतात ती त्यामुळेच. माणसांवर विश्वास ठेवणं ही मला गरजेची गोष्ट वाटते. आदर्शांची पारंपरिक चौकट बाजूला ठेवली तर माणसं सहज कळतात. शेवटी आदर्श म्हणजे सुद्धा काय, तर सामान्य जगण्याला उन्नत करण्याचा एक मार्गच असतो, काही मूल्यांनी तयार होणारा. यावर आम्ही दोघंही विश्वास ठेवतो. त्यामुळे त्याला आणि मला भेटलेली दिसलेली माणसं आमच्या कवितेत आणि मनातही सहज वावरतात. त्यांच्याबद्दलचा कळवळा माणूस म्हणूनच असतो. आमची भाषा, प्रतिमा आणि परिसर भिन्न असला तरी समान संवेदनशीलतेची उदाहरणं दोघांच्याही कवितेत भरपूर असतात. कधी कधी तर मला वाटतं की श्रीधर कवितेतही पाठच्या भावासारखाच माझ्या मागोमाग आलेला आहे का काय. विद्यार्थी होता तेव्हा माझ्या कविता वाचून भारावून गेल्याची आठवण तो सांगतो. पण आज इतकी वर्ष तो माझ्या कवितेचा पहिला वाचक, श्रोता असतो आणि मी त्याच्या कवितेची वाचक असते. गेली अनेक वर्ष हे सुरू आहे. आम्ही दोघंही खूप बाबतीत संकोची असल्यानं एक समान धर्मा म्हणून सृजनशील सहकर्मी कवीची सोबत आम्ही एकमेकांमध्ये शोधली असावी. लौकिक अर्थाने कुठलेच फायदे तोटे मिळवायचे नसल्यानं कवितेचा हा प्रवास नितळपणानं समृद्ध होत पुढे चालू राहिला. आजही तो तसाच आहे. त्याने माझ्यासाठी आजही तो तसाच आहे. सृजन यात्रेत आलेल्या पडझडीच्या प्रसंगात आम्ही एकमेकांना धीर देत पुन्हा कवितेच्या वाटेवर आणून सोडण्याचं मोलाचं काम आम्ही एकमेकांसाठी वारंवार केलेलं आहे. स्वतःच्या लेखनाविषयी असलेल्या शंकांबद्दल आणि संभ्रमांबद्दल एकमेकांवर विश्वास ठेवून बोलत आलो आहोत. श्रीधर माझ्या नंतरच्या पिढीचा कवी.
श्रीधर माझ्या नंतरच्या पिढीचा कवी. सुफी प्रार्थनांच्या किनाऱ्यावरून आणि परतीचा रस्ता नाही हे त्याचे दोन कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. कसला गाजावाजा नाही, चमकत राहण्याचा उथळपणा नाही, मिरवणं तर अजिबात नाही. त्याची कविता त्याच्यासारखी सरळ, अनलंकृत अशी आहे. त्याच्या पिढीला अनावश्यक आक्रमकपणा करत आणि नखभर आशयाचं मनभर माप मोजण्याची अंगभूत सवय आहे. पण या सर्वांपासून दूर तो स्वतःच्या कवितेसोबत शांतपणाने चालत आलेला आहे. ग्लोबल होण्याच्या गोष्टी करणाऱ्या आणि त्या अपुऱ्या वाटेवर चालताना अनेक तडजोडी करत स्वतःचं नाव, महत्त्व अधोरेखित करण्यासाठी सतत धडपडणाऱ्या, भलेबुरे मार्ग आणि बरीचशी लाचारी पत्करणाऱ्या त्याच्या पिढीच्या कवींमध्ये तो अगदी वेगळा पडतो. तो काळासोबत चालत नाही अशी तक्रार त्याच्याबद्दल बरेच महाभाग करतात. सोनं पांघरून चिंध्या विकण्याच्या काळात यापेक्षा आणखी काही वेगळं घडू पण शकत नाही हे त्याला आणि मला पण नीटच कळतं. त्याची कविता थोडी हळवी आहे, पण ती भाबडी अजिबात नाही. तीव्र उत्कट भावनासुद्धा तो संयमाने मांडतो. त्याच्या कवितेतली कोवळीक मनावर हलकेच पसरते. सत आणि असत यातला सूक्ष्म फरक आणि त्यातलं सूक्ष्म रेषेसारखं अंतर त्याला नीट कळतं. मानवी मूल्यांची पडझड त्याला व्यथित करते. माणसांची त्यांच्या विविध पातळीवरच्या अभावाची ही कविता त्यांच्या मूल्यभावाशी निगडीत आशयसूत्रे जागोजाग पेरते. त्याच्या कवितेतली माणसं व्यथित होतात, उद्ध्वस्त होतात, एक प्रकारे ती विना तक्रार जगतात, पण त्यांना माणूस म्हणून मोल आहे आणि हे मोल कवी त्यांना प्रदान करतो. त्यांच्या संवेदना जाग्या आहेत आपली आणि भोवतालाची पडझड त्यांना कळते. तिला जबाबदार असलेल्या नैसर्गिक आणि मानवनिर्मित व्यवस्थेत ही माणसं संपून जात आहेत आणि कवी त्यांचा नुसता प्रतिनिधी नाही तर त्यांचा समान धर्मा आणि त्यांच्यातलाच एक आहे. माणसं आणि निसर्ग उद्ध्वस्त होतानाचं दुःख श्रीधरच्या कवितेत खोलवर जाणवतं, पण मुक्या जीवांचं जगही त्याला दूरचं नाही. त्यांच्याबद्दलचा कळवळा आणि माणसांच्या व्यवस्थेत त्यांचं उपरेपण आणि त्यांच्याबद्दलची माणसांची निर्दय बेफिकिरी त्याला सतत जाणवत राहते, व्यथित करत राहते. हे मुके जीव त्याच्या जिव्हाळा घेऊन त्याच्या कवितेत आरामात वावरतात. कवितेच्या रस्त्यावरून चालत राहण्याची अनेक अर्थानं किंमत चुकवावी लागते. त्यात आपलं परक हा आपापर भाव उरत नाही, किंबहुना तसं करताच येत नाही. मात्र ज्ञानेश्वरानं भाषेचा दिवा लावून ठेवला आणि स्वतःसाठी भुयारातला चिरंतन अंधार स्वीकारला असं त्याने लिहिलेलं आहे. हे भागधेय कवीसाठी अटळ असतं एवढंच मीही म्हणेन. आणि आपापल्या भुयारातल्या चिरंतन अंधारावर कधीतरी जाणीवांचे समजून घेण्याचे कणभर करुणेचे उजेड घेऊन येणारे चार दोन कवडसे पडोत, आपल्या शब्दांनाही प्रकाश दिसो, एवढंच भविष्यासाठी मी मागते आणि आपणा सर्वांचे आभार मानून थांबते. Thank you.